श्री स्वामी समर्थ. आपल्या मानव समाजात दोन प्रकारचे प्राणी आहेत, नर आणि मादी किंवा स्त्री आणि पुरुष. असे म्हणतात की महिलेचे भाग्य व भविष्य हे तिच्या पतीसोबतच लिहिले जाते आणि ते खरेही आहे. लग्नानंतर महिला जे काही कर्म करते त्याचा वाईट किंवा चांगला प्रभाव हा तिच्या पतीच्या जीवनावर देखील पडतो. कारण लग्न हे असे बंधन आहे ज्यामुळे दोन व्यक्ती एकत्र येतात व त्यांचे जीवन एकमेकांशी जोडले जाते. मग एकमेकांच्या चांगल्या व वाईट गोष्टींचा प्रभाव हा एकमेकांवर पडणारच. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. काही स्त्रिया अशा असतात ज्या लग्न होताच आपल्या पतीचे जीवन आनंदाने भरून टाकतात. मात्र काही स्त्रिया अशा असतात की त्यांच्या येण्याने त्यांच्या पतीचे जीवन हे दुःखमय होऊन जाते. ज्या स्त्रिया आपल्या पतीच्या आयुष्यात सुख व आनंद आणतात त्यांना भाग्यशाली म्हटले जाते. तर या सृष्टीत गुणवान स्त्रिया आहेत ज्या आपल्या पतीचे जीवन सुखी व समृद्ध करतात. तर या समाजात काही अवगुणी स्त्रिया देखील आहेत ज्यांच्यामुळे त्यांच्या पतींना नेहमी कष्ट, पीडा आणि दुःखच मिळते. काही स्त्रिया अशा असतात की ज्या आपल्या पतीचे संपूर्ण आयुष्य बदलून टाकतात आणि त्याला रंकाचा राजा म्हणजेच भिकाऱ्यालाही राजा बनवून टाकतात. आज आपण हेच जाणून घेणार आहोत की ज्या स्त्रियांमध्ये कोणते गुण असतील तर त्या आपल्या पतीला राजा बनवू शकतात. ज्या पुरुषांना अशा गुणांच्या स्त्रिया पत्नी म्हणून मिळतात त्यांना आयुष्यात जास्त काही परिश्रम करण्याची गरज लागत नाही. जर तुमच्या पत्नीमध्येही हे गुण असतील तर तुमचेही भाग्य उजळून निघेल. चला तर बघूया हे कोणते गुण आहेत. जी स्त्री धार्मिक असते व मनोभावे व श्रद्धापूर्वक भगवंतांचे पूजन करते अशा स्त्रीचा पती नेहमी धनवानच असतो. तसेही जर घरातील स्त्रीने भगवंतांचे मनोभावे पूजन केले तर त्या घरात माता लक्ष्मी देवीचा वास होतो. त्याशिवाय घरातील वातावरण देखील प्रसन्न राहते. जी स्त्री आपल्या घराकडे व्यवस्थित लक्ष देते आणि घरातील काम शांततेत व मन लावून करते त्या स्त्रीचा पती देखील नेहमी सुखी व समाधानी असतो.
आणि ज्या स्त्रीचे मन हे पाण्यासारखे निर्मळ असते त्या स्त्रीच्या घरात नेहमी माता लक्ष्मी वास करते. जी स्त्री घरी आलेल्या याचकाला कधीच खाली हात परत पाठवत नाही, काही ना काही दान धर्म करीत राहते, त्या स्त्रीचे घरही धनधान्याने भरलेले असते. कारण जर एखाद्या गरीबाला दान केले तर भगवंत आपल्यावर प्रसन्न होतात व स्वतः आशीर्वाद म्हणून आपली झोळी भरतात. त्यांच्या घरी दारिद्र्य गरिबी कधीच फिरकत नाही. शिवाय असे गुण असलेल्या स्त्रीच्या पतीला नेहमी धनलाभ होत राहतो. तर हे आहेत ते गुण जे तुमच्या पत्नीमध्ये असतील तर तुमचेही नशीब उजळून निघेल. श्री स्वामी समर्थ चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.